आपण पाहत आहात की पावसानं शेतकऱ्यांचे काय हाल झालेले आहेत. हातातोंडाशी आलेलं पीक या ठिकाणी गेलेलं आहे. इथून आपण गोदावरी काठावर आहोत आणि जवळपास या ठिकाणी आपल्याला हे दिसत असलं तरी ही अर्धा किलोमीटरपेक्षा जास्त लांब नदी त्या ठिकाणी आहे आणि ह्याच नदीचं हे पाणी अशा प्रमाणात सगळीकडं आलेलं आहे. आपण पाहू शकता जवळपास गुडघ्यापेक्षा जास्त पाणी हे या पिकामध्ये आलेलं आहे आणि अशा प्रकारचं प्रचंड म्हणजे हे पीक आता हातचं जाणार आहे. आपण पाहू शकता की या पिकाला फुलं लागले होते, पाते लागले होते, या कपाशीला निब्बर बोंड झाले होते, कैऱ्या निब्बर झाल्या होत्या. मात्र आता याचे आता म्हणजे हे अक्षरशः जळून जाणार आहे, कारण हे पाणी आता जवळपास पंधरा ते वीस दिवस या ठिकाणी संपणार नाही. तर पाणी जायला चान्सच नाही, सगळीकडं पाणी आहे. आपण हे पाहू शकता, आपण हा ऊस आहे आणि ऊसातसुद्धा हे पहा आपण किती मा पाणी त्या ठिकाणी आहे, आपण हे बघू शकता. म्हणजे फार वाईट अवस्था या ठिकाणी आहे. गेल्या हा रस्ता आहे आणि या रस्त्याला पुढे मांडीतकं पाणी या ठिकाणी आहे, म्हणजे जवळपास तीन ते चार फूट पाणी त्या ठिकाणी या रस्त्यावर आहे. पा माझ्या पाठीमागं थोड्याशा अंतरावर एक डांबर रोड आहे आणि या डांबर रोडवर काल छातीपर्यंत पाणी त्या ठिकाणी होतं, आज त्या ठिकाणी गुडघ्यापर्यंत पाणी त्या ठिकाणी आहे. म्हणजे रस्ते बंद झालेले आहेत आणि पिकं हातची गेलेली आहेत. जमिनीचे या ठिकाणी प्रचंड नुकसान झालेलं आहे. या पावसानं नद्याचे प्रवाह बदललेले आहेत, म्हणजे शेतातली पिकच नाही तर त्या ठिकाणी मातीसुद्धा मोठ्या प्रमाणात वाहून गेलेली आहे. आणि आपण पाहू शकतो आता पुढं जाणं तर शक्य नाही, परंतु ही गंभीर परिस्थिती त्या ठिकाणी आहे. कल्पना करू शकता आपण हे काय काय निसर्गानं काय रौद्र रूप त्या ठिकाणी धारण केलेलं आहे. म्हणजे या गोदावरीच्या पलीकडचं पात्र एक ते दोन किलोमीटर आणि अलीकडचं पात्र एक ते दोन किलोमीटर अशा प्रकारचं हे महापुरानं वेढलेलं आहे. आणि फक्त हा नदीपुरता प्रश्न नाही, नद्याकाठची गावं तर या ठिकाणी बाधित झालेलीच आहेत, घरंही या ठिकाणी बाधित झालेली आहेत. मात्र जवळपास संपूर्ण मराठवाड्यामध्ये सोलापूर असेल किंवा आजूबाजूचे काही जिल्हे असतील, अहिल्यानगर असेल, अशा बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी पिकांची नासडी झालेली आहे अति पावसानं. त्या ठिकाणी पिकं ही आता जळून जाण्याच्या मार्गावर आहेत संपूर्णपणे. ती म्हणजे काहीही हाती या ठिकाणी लागेल की नाही अशी शक्यता आहे. आणि शेतकरी हा पाच ते दहा वर्ष यामुळं पाठीमागे गेलेला आहे. कारण काय म्हणजे आहे त्यानं सगळं लावलेलं आहे आणि तेही आहे त्या म्हणण्यापेक्षा कुठंतरी कर्ज काढून किंवा इतर माध्यमातून त्यानं पैसा उभा करून पिकाला लावलेला आहे आणि अतिशय चांगली आलेली पिकं, जोमात असलेली पिकं ही आता म्हणजे पाण्यात गेलेली आहेत, पाण्यात जाणार आहेत. त्यामुळं त्याच्या पात्रात काहीच पडलेलं नाही किंवा पडणार नाही आणि म्हणून तो पाच ते दहा वर्ष या ठिकाणी पाठीमागं जाणार आहे. आणि पावसाचं तर असं आहे की अगदी बारा बारा तास मुसळधार पाऊस या ठिकाणी पडलेला आहे. पूर्वी पाऊस पडायची म्हणजे झडगं असायचे दोन तीन दिवसाचं, रिमझिम पाऊस दोन तीन दिवस पडायचा आणि ठोक असेल, मुसळधार असेल, तास अर्धा तास दोन तास पाऊस फार फार तर पडायचा. परंतु आता जर बारा बारा तास पाऊस जर अशा मोठा पडत असेल तर मग त्या ठिकाणी लोक जगतील कशी, हाच मोठा प्रश्न या निमित्तानं आहे. आणि सरकारनं सुद्धा या बळीराजाच्या व्यथा या ठिकाणी जाणून घेतल्या पाहिजेत आणि सरसकट मदत केली पाहिजे. दोन हजार तेवीसला सरकारनं मदत केली. सरकार कुणाचं काय पेक्षा सरकार हे जनतेचं आहे आणि <clears throat> सरकार हे जनतेचं मायबाप असतं आणि म्हणून सरकारनं ही बळीराजाची, या जगाच्या पोशिंद्याची काळजी घेतली पाहिजे आणि त्याला सरसकट मदत केली पाहिजे. दोन हजार तेवीसला त्या ठिकाणी तेरा हजार सहाशे हेक्टरी दिलं होतं आणि तीन हेक्टरपर्यंत मर्यादा करण्यात आली होती. म्हणजे जवळपास एक्केचाळीस हजार रुपये हे या ठिकाणी शेतकऱ्याच्या खात्यावर आले होते. परंतु शासनानं आता हे निकष बदलले आणि हेक्टरी साडेआठ हजार केलेला आहे आणि दोन हेक्टरचीच मर्यादा केला आहे. म्हणजे सतरा हजार रुपये शेतकऱ्याला नुकसानग्रस्त मिळणार आहेत. बरं, शेतकऱ्यांनी काय महाबाप केलं, एखाद्याचं सहा एकर सात एकर क्षेत्र असेल आणि ते पूर्णपणे पाण्यात गेलं. आता ही पिकं करायला त्याला काही बियाणं लागलं नाही का खत लागलं नाही आणि द्या ना सरकारनं, सरकारनं जर उलट ते तेरा तेरा हजार सहाशेचं त्या ठिकाणी वीस हजार पंचवीस हजार रुपये हेक्टरी केलं पाहिजे आणि द्या ना तीन एकरला त्या तीन हेक्टरला चार हेक्टरला पैसे दिले तर काय बिघडतं आहे काय सरकार? कारण हाच जगाचा पोशिंदा आहे आणि हा जगला तर देश जगेल. कारण भाकरी काही डाउनलोड करता येणार नाही किंवा ए आय बनवणार नाही किंवा कुठलाही रोबोट त्या ठिकाणी भाकरी बनवणार नाही, अन्न तयार करणार नाही. चित्र तयार करू शकतो, परंतु वास्तवामध्ये आज बळीराजा आज प्रचंड संकटामध्ये आहे आणि म्हणून मायबाप सरकारनं या ठिकाणी ह्या बळीराजाला अशा प्रकारची भरभरून मदत करणं हे अभिप्रेत आहे. परंतु आता सरकार काय निर्णय घेतं याकडं पाहणं महत्त्वाचं ठरेल. मात्र बळीराजाला वेळीच जर आधार दिला नाही तर मग मात्र ही गंभीर परिस्थिती आहे. कारण काहीच शिल्लक राहिले नाही हो. घरं वाहून गेले, नदीची प्रवाह बदलले, माती वाहून गेली. पी एक पीक गेलं तर काही फरक पडणार नाही, परंतु आता जर असे कंबरडं मोडल्यासारखी त्याची अवस्था होत असेल तर मग मात्र ही गंभीर परिस्थिती आहे आणि शासनानं हे कुठंतरी जाणलं पाहिजे आणि बळीराजाला तारलं पाहिजे, मदतीचा हात दिला पाहिजे. आपण कित्येक उद्योगपती पाहतो की त्यांनी कर्ज घेतले, कर्ज बुडवले आणि विदेशात जाऊन राहतात. हा हा तर हा म्हणजे महत्त्वाचा कणा आहे. कोरोना काळात देश जर कोणाच्या जीवावर चालला असेल तर तो बळीराजाच्या जीवावर चाललेला होता. सगळी यंत्रणा ठप्प झाली होती आणि म्हणून अशा अवस्थेमध्ये शेतकऱ्यांना मदत ही क्रमप्राप्त ठरते.